विशेष अधिवेशन बोलवलं, माझा काही विरोध नाही, पण जो इश्यू आहे त्याचं डिस्कशन इन डेप्थ होतं. ते in depth discussion, open discussion कधी असू शकत नाही. आता याच्या आधी एक दोनदा इन्सिडेंट झाले. एक दोनदा इन्सिडेंट झाल्याच्या नंतर डिफेन्स मिनिस्टरनी मला आणि काही लोकांना बोलवलं, आमच्याबरोबर मॅप्स ठेवले, कुठं काय झालं त्याची कल्पना दिली, कॅज्युअल्टी आणि डॅमेजेसचं काय झालं त्याचं त्यांनी आम्हाला सांगितलं. त्या गोष्टी बाहेर बोलायच्या नसतात. आणि विशेष अधिवेशनामध्ये अपेक्षा काय असणार, काय एक्झॅक्टली झालं त्याला एक मर्यादा होती सांगायला. बोलायचं असेल तर हरकत नाही, पण त्यापेक्षा वन टू वन म्हणजे अगदी वन टू वन म्हणजे वन नाही, पण 10-20 लोकांना वेगवेगळ्या बोलवलं, त्यांना एक्सप्लेन केलं, मॅप दाखवला. माझ्या मागच्या मागच्या बैठकीमध्ये आर्म फोर्सेसचे अधिकारी त्यांनाही बोलवलं होतं, त्यांनी आम्हाला फॅक्ट सांगितल्या. त्याचा जो उपयोग होतो तो सभागृहात त्या सगळ्या गोष्टीचा लाभ घेत आहे, एवढंच, बाकी काही
अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी हस्तक्षेप केला आणि शस्त्रसंधीची घोषणा केली, यावरूनही खूप टीकास्त्र होत आहे आणि
पंतप्रधान सुद्धा
असं आहे की आम्ही मला जे आठवतं आहे ते शिमला करार.
विरोधक प्रश्न उपस्थित करतात.
शिमला करार हा मिसेस इंदिरा गांधी आणि भुट्टो यांच्यात झालेला होता. त्या करारामध्ये एक पॉईंट असा आहे की काश्मीरच्या प्रश्नावर, भारत आणि पाकिस्तान प्रश्नावर थर्ड पार्टी इंटरव्हेन्शन कोणाचं घ्यायचं नाही असं ॲग्रीमेंट आहे. दोन देशात आहे, दोन देशाच्या प्रधानमंत्र्यांच्यात आहे. असं असताना अमेरिकेची मदत घ्यायची काय आवश्यकता होती असा प्रश्न कुणी विचारला तर केंद्राला त्याचं उत्तर द्यावं लागतं.
आज
सर,
सर, आज
पंतप्रधान सुद्धा
दोन देशाच्या
पंतप्रधान नरेंद्र मोदी 8 वाजता बोलणार,
देशाला संबोधित करतील आज
प्रमुखांकडनं
संबोधित करणार आहे पंतप्रधान.
पंतप्रधान, त्यामध्ये या गोष्टींचा उलगडा होऊ शकेल असं वाटतं का आपल्याला, अपेक्षा?
हो, बघूया, त्यांचं भाषण ऐकूया, तुम्ही ऐका मी ऐकतो, नंतर नाही.
नक्की प्रक्रिया काय झाली असेल असं वाटतं?
साधी सरळ गोष्ट आहे. मगाशी मी शिमला ॲग्रीमेंटचं उदाहरण जे सांगितलं ते काय सांगतं, आमचा विषय आम्ही बसून सोडू, तिसऱ्या त्याच्यात नाक घालायचं कारण नाही. पण आम्ही स्पेसच दिली तर ते का सोडलं?